तर येस गाईस, कसे तुम्ही? हसताय ना हसत राहा, कारण की हसण्याने पॉवर मिळते. येस, तर आता आम्ही चाललोय PTM. माझ्या स्कूलला आहे आज PTM open house.
Yes, तर आम्ही जाणार आहे आज आणि आजची काहीतरी मज्जा Masti, त्यानंतर उद्या परवा पण काही काही आहेत, तर ते सगळं आम्ही दाखवणार आहे.
Yes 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 या बघत राहा, Stay tuned.
तर पुढेपर्यंत स्टे ट्यून.
So yes guys, तर आता आम्ही
स्कूलमध्ये आलो होतो, PTM होती ना, काय बोललो टीचर?
हा सगळ्या मॅमला भेटलो. सगळे मॅम म्हटले की माझी जी एज आहे त्याच्यापेक्षा मी हुशार आहे.
<laughs> असं नाही बोलले ग.
बोलले बोलले मामा बोलले ना.
आणि नॉटीनेस
हा, ते पण सांगितलं, सगळं सांगितलं.
आता ते कमी करणार ना, कमी करणार ना,
काय? हा,
सिन्सिअर पाहिजे.
सिन्सिअरच आहे मी एज पेक्षा. मॅमने म्हटले, सगळं मॅमने म्हटले.
बोलले बोलले. चलो आता घरी जाऊया.
चलो हा, येस.
ओके.
आणि एवढं भारी मस्त माझी एज पेक्षा मी.
कशाचं काय काय पण मग गप्पा गर्ल आहे का तू गप्पा मारायला?
हा गप्पांना मारू द्या ना. मग तू पण म्हणते ना मी गर्ल पण आहे आणि बॉय पण आहे, गर्ल पण आहे, बॉय पण आहे. तर येस गेस, आता आमचं जेवण झालेलं आहे. तर आता मम्मी करते काम. येस, तर आता ना आता आई झोपणार आहे आणि मी मी आणि मी आता मी सौरभ जोशीचे व्लॉग पाहणार आहे. मला खूप खूप म्हणजे खूप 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 टेन्शन होतं की मी Masti करल, हे करल, ते करल, मॅम सांगल, पण असं काहीच नाही झालंय. तर आता मी एकदम मन प्रसन्न आहे,
ब्लॉग तर बंद कर, ते बंद कर ना.
म्हणून आता एकदम भारी वाटतंय. ठीक आहे, आता बोला मम्मीशी थोडंसं.
अरे पण ते पाय सौरभ जोशीच्या ब्लॉगचा सगळा आवाज येतोय.
एवढे मग चांगलं आहे ना, सौरभ जोशी पहिले तर त्याला चांगलं वाटतं.
हो का?
येस,
तर आम्ही घरी आलो आणि त्यानंतरून आमचं लंच झालं आणि आता आम्ही
आता हे दोघं, हे आई मम्मी झोपल का नाही ते.
अरे आवरणार अजून माझं बाकी आहे घरातलं आवरायचं.
हा, मम्मी हरवणार आहे. मी झोपतो झोपता TV पाहिल, सौरभ जोशीचा ब्लॉग, आणि आई झोपून जाईल. <laughs> ठीक आहे.
तर येस, मी तयार झाली आहे. दुपारी थोडंसं आराम केलं आणि त्याच्यानंतरून मी आता थोडीशी बाहेर चालली आहे. बाहेर चालली म्हणजे आपल्याला सेल्फ केअर म्हणता येईल. तर मी टाईम अनुभवण्यासाठी मी चालली आहे का, कारण खूपच स्किन पण टॅन झालेली आहे आणि थोडंसं Makeover पण करायचं आहे, त्याच्यामुळे मी चालली आहे पार्लरला. तर तुम्ही बघत राहा पुढे काय काय होतं ते. येस, मी आली आहे सीमा गीते, तर सीमाच Makeover मध्ये. तर मी जसं सांगितलं की आज मी माझा मी टाईम घालवणार होती, तर सीमाने खूप छान Skincare पण केलं आणि माझं सॉरी, तर माझं hair म्हणजे hair पण केले. तर तुम्ही बघू शकता खूप छान आहे. आणि मी तिची ID पण मेन्शन करेल आणि ॲड्रेस पण मेन्शन करेल. तर तुम्ही नक्की या आणि नक्की व्हिजिट करा, तुम्हाला पण खूप छान वाटेल, एकदम fresh. Thank you Seema.
Okay, thank you so much. आणि तुम्हाला एक सांगावंसं वाटतं मला की आपल्या अकॅडमीमध्ये आपण ब्रायडल बुकिंग पण स्टार्ट केलेलं आहे. सो नोव्हेंबर डिसेंबरच्या बुकिंग पण ऑलमोस्ट झालेले आहे आणि आपले पॅकेज पण एकदम तुम्हाला परवडणारे आणि अफोर्डेबल आणि सगळे glass finish makeup and water resistant makeup असेच आपले न्यूड मेकअपच आपण ब्राईड्सला देतो. आणि आपले त्यामध्ये आपण पॅकेजेसमध्ये hydra facial and body polishing वगैरे सगळे आपण अशा तुम्हाला अफोर्डेबल आणि परवडणारे असे एक अमाऊंट आपण ठरवलेली आहे. सो तुम्ही ज्या कोणी ब्राईड्स आहे ज्यांना मेकअप ब्राईड बुकिंग करायचे आहे, ब्रायडल मेकअप बुकिंग करायचं आहे करा. आणि आपल्या इकडे hair treatments, skin treatments and academy असल्या कारणाने आपण मुलींचे ॲडमिशन्स पण चालू झालेले आहे. 15 तारखेपर्यंत ज्या मुलींना डिप्लोमा करायचा आहे hair, स्किन आणि मेकअप, त्यांनी तुम्ही येऊ शकता आणि तुमच्या बजेटप्रमाणे 2 मंथचा जो कोर्स आहे तो एकदम बेस्ट आहे. तुम्ही एकदा आपल्या अकॅडमीला नक्कीच भेट द्या.
येस, नक्कीच. तर नक्कीच सीमाकडे तुम्ही खरंच व्हिजिट करा, कारण जोपर्यंत आपण अनुभव घेत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. तर मला खूप छान असा अनुभव आलेला आहे आणि सीमाने नक्कीच माझा Makeover छान केला आहे.
Thank you so much.
तर नक्की पुढे पण आपण भरपूर काम करूया सोबत.
Okay, नक्की नक्की. आणि तुमच्या अजून किती छान मला काम देता येईल आणि माझ्या कामाने क्लायंट किती खुश होईल याचाच माझा प्रयत्न असणार आहे. सो RTO कॉर्नरला राज स्वीटच्या शेजारी Champa business square, 3rd floor, Seema Gite salon and academy, नक्कीच भेट द्या.
येस, आम्ही आलो आहे कुठेतरी, हो ना हृदयेश? हो ना, कोणाला तरी भेटायला एक्साइटेड.
हां, येस.
कसं खेळायची ते पण दाखव त्याला.
त्याला चाक आवडता फिरताना बघायला.
हो का?
हा.
चाकाचं खूप त्याला हे.
व्योम, ए व्योम, बापरे, त्याच्याकडेच लक्ष आहे. ए व्योम, हा आई, काय आहे? काय आहे?
तर येस गाईज, आता आम्ही आलोय.
कुठे आलोय?
मम्मीला विचारा,
वेल्वेट टिपमध्ये.
The वेल्वेट टिप मध्ये.
मम्मीला विचारा. वेल्वेट टिप मध्ये.
आणि तिकडे असं तिकडे पण दाखव, म्हणजे मी व्योमला भेटायला.
हाय कर, हाय.
फोन खेळणार.
तर येस, आता मम्मी ना तिचे नेल्सचं काहीतरी करतीये.
Nailart करतीये.
Nailart करतीये.
मॅडम इथे बोलवा, आम्ही इथे करू.
तर येस, आता मम्मी Nailart करतीये.
पण अजून बाकी आहे.
पण अजून बाकी आहे.
आणि मी खूप जास्ती बोर झालोय.
हा ना, मी खूप बोर झालोय ना. हृदयांश खूप बोर झालाय.
नाही.
नाही.
हा.
हा.
तरी तर चालू Nailart
झालं आता थोडंसंच बाकी.
होत आलंय.
थोडंच बाकी आहे. ते घे, असं घे. घे ना. तर येस, आम्ही आलो होतो चंचलकडे the velvet टिपला आणि खूप छान असे नेल्स मला चंचलने परत एकदा दिले आणि नवीन काहीतरी ट्राय केलं.
येस.
येस, तर तुम्हालाही असं काही करायचं असेल तर नक्की चंचलच्या पेजला व्हिजिट करा, the Velvet टिपला मी मेन्शन करेन.
yes. हो, नक्कीच.
आणि इकडे हृदयांश पण आला होता मायराला भेटण्यासाठी ना.
मायराच नव्हती.
हा, मायराच नव्हती पण
मायरा संध्याकाळी येईल.
त्यामुळे बोर झाला ना, बोर झाला थोडा थोडा.
थोडा थोडा व्योम होता खेळायला.
हा, इकडे व्योम मस्त खेळतो.
ओ,
व्योम इकडे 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 इकडे, ए व्योम, ऊ चलतो तू, चलतो.
घेऊ तुला, घेऊ. घेऊ.
ओ, नेक्स्ट टाइम नक्की आपण मायराला घेऊन ये. आणि आता आम्ही ठरवलंय एकमेकींना आव जाऊ नाही करणार.
आलो की फोन करते. आहो जाऊ नका, सेम एक आहोत.
हा, म्हणून आणि दादांना पण सांग. हा,
सांगेल सांगेल, नक्की नक्की.
चलो, bye bye,
Bye
चलो बाय बाय,
thank you.
bye.
Yes, भेटूया लवकरच.
हो, लवकरच भेटू. बाय व्योम. व्योम, व्योमला दादा भेटला. हो, मायरा लगेच दरवाजाकडे बघतो ना. अच्छा, मायरा दिदी आली, मायरा दिदी आली.
कोण आहे?
कट्टी.
चलो बाय.
आम्ही आता निघालोय. आता आम्ही जाऊ घरी पप्पांना भेटून. तर ठीक आहे, घरी झाल्यावर भेटू.
बाय.
Okay bye, take येऊन.
घरी आलो आणि घरी आल्यावर लगेच इकडे सुरू झालं. हा ना सौरभ जोशी, हा नुसतं सौरभ जोशी सौरभ जोशी चालू आहे सध्या.
काय? हा हा हा.
आणि आईंचं जेवण झालं, आई झोपले आहे. आता आमचं पण जेवण झालं, मस्त होतं. डाळ चकुल्या, डाळ चकुला आणि काय डाळ बाटी, नाही काय म्हणतो आपण, डाळ ढोकळी,
लाल ढोकळी.
येस.
डाळ ढोकळी
खाल्लं का? त्यांनी खाल्ली.
खाल्लं, थोडं खाल्लं. पण आता इडली खातोय आणि पराठा खातोय, त्याला नाही आवडत
नाही आवडत?
डाळ ढोकळी, नाही आवडत ना?
नव्हती खाल्ली बेटा.
आवडती पण त्याला असं ते गिळगिळ काहीतरी वेगळंच वाटतं, त्यामुळं खाल्लं नाही जात.
त्याला कोरडं कोरडं खायची.
तर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आमचं लंच झालं आणि संध्याकाळी आहे हळद, तर आम्ही हळदीला जाणार आहे. थोडासा आराम वगैरे, घरातलं थोडंसं क्लीन पण करायचं आहे आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी हळदीला जाऊ. तर स्टेट येऊन.
तर येस गाईज, आता मम्मी होतीये रेडी, एकदम छान.
कशी दिसतीये मी? छान दिसते.
येस
आता निघणार आहे थोड्या वेळात.
येस. हा तर हो हो हो.
दाखव तुझा पण मी लुक दाखवते.
ते नायकीचे शूज घातलेले, पण ते काय माहित काय झालं.
ते अजून छोटे मोठे आहेत ना, होईल.
हेही पाहिले, पुमाचेही पाहिले तिने, म्हणून माझे नेहमीचे टॉम अँड जेरी घातले.
माझे नेल्स कसे दिसत आहे
एकदम भारी चका चका.
है ना?
माझे नेल्स.
तर येस, आम्ही तयार झालो आहे. तर आम्ही आता निघतोय हळदीला.
येस.
आई आणि बा घरीच आहे ना?
येस. हा.
आई आणि बा घरीच आहे. इकडं तर बघा. चलो let's go. आई आणि बाबा येत आहे, मग निघूया.
हा. येस.
पप्पा जात आहे पुढे, पप्पा जा पुढे.
नाही यार, मी पप्पांसोबत चाललो.
हा ठीक आहे, जा पप्पांसोबत जा.